सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अरुणा श्रीरंग मुंडे, जिल्हा परिषद शाळा उमर कांचन. आज आपण पेपर दोन इंग्रजी याचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की इंग्रजी विषयामध्ये पंचवीस प्रश्न विचारलेले असतात आणि गुण त्याला पन्नास असतात. तर चला मुलांनो, आपण पहिला प्रश्न पाहूया. पहिला प्रश्न आहे, जी या अक्षराच्या अनुक्रमे लगतचे मागील व पुढील अक्षर कोणते? तर पहिला पर्याय आहे एफ आणि जी, दुसरा पर्याय आहे ई आणि एच, तिसरा पर्याय आहे आय आणि के आणि चौथा पर्याय आहे पी आणि आर. तर आपण पाहूया की जी या अक्षराचे लगतचे, लगतचे म्हणजे शेजारच्या, शेजारचा पुढचा आणि मागचा, मागचे इंग्रजी अक्षर कुठले? तर बघा, जी इथं आहे, सर्व मुलांना दिसते का बघा, जी इथं आहे, जीच्या लगतचा पुढचा आणि मागचे अक्षर तर कुठले आहे? एफ आणि एच आहे. पर्यायामध्ये बघूया, एफ आणि एच हे सुरुवातीलाच आहे, म्हणजे इथे पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. चला दुसरा प्रश्न, वेगळ्या ध्वनीने शेवट होणारा शब्द पर्यायामधून निवडा. तर वेगळा ध्वनी म्हणजे आपल्याला पहिल्यांदा हे सगळे शब्द वाचून घ्यायचे. बश, बुश, त्यानंतर दोन नंबर पुश, त्यानंतर रश आणि चौथा आहे रिच. तर याच्यामध्ये प्रत्येकाच्या शेवटी श आलेला आहे, परंतु हा जो चौथा पर्याय आहे रिच, याच्यात शेवटी च आलेला आहे. त्याच्यामुळे वेगळ्या ध्वनीने शेवट होणारा पर्याय आहे चार नंबरचा. पुढे प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? तर आपल्याला चारही पर्याय आधी पाहायचे आहेत. इथे कॅपिटल आणि स्मॉल लेटर दिलेला आहे, यांच्या जोड्या दिलेल्या आहेत. कुठली जोडी चुकीची आहे ती आपल्याला पाहायची आहे. पहिल्यांदा कॅपिटल आर दिलंय, नंतर स्मॉल आर दिलंय, म्हणजे ही बरोबर आहे. कॅपिटल जी स्मॉल जी हे पण बरोबर आहे. तीन नंबरची बघा, कॅपिटल पी पण स्मॉल इथं पी दिलेलं नाहीये, क्यू दिलंय, त्यामुळं तीन नंबरचाच पर्याय काय आहे, चुकीचा आहे. तरीही आपण चार नंबर पाहूया. चार नंबरची कॅपिटल एफ आणि स्मॉल एफ म्हणजे ही ही जोडी बरोबर आहे. आपल्याला चुकीचा पर्याय त्यांनी शोधायला सांगितला होता, पर्याय क्रमांक तीन इथे बरोबर आहे.
पुढं प्रश्न क्रमांक चार, दिलेल्या शब्दातील यमक न जुळणारा शब्द कोणता? बघा, यमक न जुळणारा शब्द आपल्याला शोधायचा आहे. पहिल्यांदा आपण शब्दांचे वाचन करून घेणार आहोत. वाचन केल्याशिवाय आपल्याला यमक कुठला शब्द जुळतो किंवा न जुळतो हे समजत नाही. पहिल्यांदा आपण शब्द वाचून घेणार आहोत. नेम, पहिला पर्याय आहे नेम, सेम, होम का गेम. बघा, इथं तीन शब्द वेगळे आहेत. आता शेवटी जर आपण विचार केला तर याच्याही शेवटी यम ई आहे, याच्याही शेवटी यम ई आहे, याच्याही शेवटी यम ई आहे आणि याच्याही शेवटी यम ई आहे. परंतु जर आपण तीन शब्द घेतले A M E, A M E, इथं मात्र ओ आलाय आणि इथं ए एम ई, म्हणजे जर आपण वाचन केलं तर नेम, सेम आणि गेम हे यमक जुळतात, पण नेम, सेम, गेम आणि होम हे मात्र यमक जुळत नाहीये. त्याच्यामुळं पर्याय क्रमांक तीन हा इथं बरोबर आहे. पुढे बघा, प्रश्न पाचवा पाहणार आहोत आपण. Which which word is correct to show that arrow? इथं आपल्याला एक ॲरो दिसतोय बघा, सर्वांना दिसत असणार आहे. हा ॲरो कोणती दिशा दाखवतोय? तर डाऊन म्हणजे खालची दिशा. बघा, डाऊन म्हणजे काय? डाऊन म्हणल्यावरती ॲरो असा असणार आहे. डाऊन म्हणजे खालची दिशा. मी मागच्या पेपरमध्ये तुम्हाला सांगितलं होतं left side, right side, down, up. मला वाटतंय मी नक्कीच सांगितलं होतं. डाऊन म्हणजे खालची आणि दोन नंबरचा पर्याय अप, अप म्हणजे वर, डाऊन म्हणजे खाली, हे मी सांगितलं होतं. आणि मी तुम्हाला राईट आणि लेफ्ट सुद्धा बाजू सांगितली होती. त्या म्हणजे इथं कुठला पर्याय आहे? इथं अप, अप हा पर्याय बरोबर आहे. म्हणजे दिलेला जो तुम्हाला ॲरो आहे तो अपवर्ड डायरेक्शननी जात आहे, म्हणजे इथं दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. पुढे प्रश्न क्रमांक सहा, पक्षाच्या घराला काय म्हणतात? तर इथं चार पर्याय दिलेले आहेत, बॅम, होल, हाईव अँड नेस्ट. तर बघा, नेस्ट हे कशाचं आहे? पक्ष्यांचं घरटं आहे. नेस्ट म्हणजे घरटं. हाईव, हाई हे हाईव हे काय आहे? तर मधमाशीचे जे पोळे असते त्याला हाईव म्हणतात. होल म्हणजे उंदीर बिळामध्ये राहतात.
त्याला होल असते. हो होल हे उंदराचं घर आहे. हाईव्ह हे मधमाशीचं पोळ आहे आणि नेस्ट नेस्ट म्हणजे पक्ष्यांचं घरटं. पक्षी हे घरट्यामध्ये राहतात. त्याच्यामुळं चार पर्याय इथं बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सात बघा, दिलेल्या आकाराचे नाव सांगा. तर पहिल्यांदा आपल्याला पर्याय वाचायचेत. हा आकार आपल्याला कसा दिसतोय हे सुद्धा थोडंसं आपण डोक्यामध्ये घ्यायचंय की हा आकार गोल आकार दिसतोय का, हे लक्षात घ्यायचं आहे. बघा, पहिला पर्याय आहे क्यूब. क्यूब म्हणजे घन. त्यानंतर दोन आहे रेक्टँगल. रेक्टँगल म्हणजे आयत. तीन नंबर आहे ओव्हल. ओव्हल म्हणजे अंडाकृती. आणि चार सर्कल. सर्कल म्हणजे गोल. तर हा आकार गोल नाहीये, हा अंडाकृती आकार आहे. त्याच्यामुळं ओव्हल शेप इथं बरोबर येईल. तीन नंबरचा पर्याय इथं बरोबर आहे. प्रश्न क्रमांक आठ, तर नोव्हेंबर नोव्हेंबरच्या नंतरच्या नोव्हेंबरच्या नंतरच्या क्रमाने पाचवा महिना कोणता आहे? तर नोव्हेंबरच्या पुढच्या पुढचा पाचवा महिना कोणता आहे? तर आपल्या हाताची पाच बोटं असतात. बघा, नोव्हेंबर नंतर नोव्हेंबर नंतर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल. एप्रिल असे किती झाले? एप्रिल म्हणजे हा पाचवा महिना झाला. तर पर्याय क्रमांक चार इथे बरोबर आहे. पर्याय होते मे, जून, जुलै. कोणीही मुलांनी जानेवारीपासून मोजू नका, त्यांनी नोव्हेंबरच्या नंतरचे महिने विचारले, त्यामुळं नोव्हेंबर सुद्धा आपल्याला धरायचं नाहीये. बघा, मी अजून एकदा तुम्हाला सांगते, नोव्हेंबर धरायचं नाहीये. अशा वेळी आपण जरी नावं लिहिली तरीही चालतंय. नोव्हेंबर झालं की डिसेंबर, डिसेंबर झालं की जानेवारी, जानेवारी झालं की फेब्रुवारी, फेब्रुवारी झालं की मार्च, मार्च झालं की एप्रिल. म्हणजे नोव्हेंबर नंतर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल. म्हणजे पाचवा महिना कुठला आहे? तर एप्रिल आहे. म्हणून आपण इथं चार नंबरचा पर्याय काय केलेला आहे? बरोबर केलेला आहे. जेव्हा जेव्हा आपण प्रश्नांची उत्तरं काढतो त्यावेळेस ती नक्कीच बरोबर येतात. जर आपण काही काही वेळा असं होतंय की मुलं अंदाजे लावतात आणि ज्या ज्या वेळेस अंदाजे लावतात त्यावेळेस अशी जास्त भीती असते की प्रश्नांची उत्तरं चुकतात. त्याच्यामुळं सोडवण्यावरती जास्त भर द्यायचा. विषय गणित असो किंवा इतर कुठलाही विषय असो, सोडवण्यावरती जास्त भर द्यायचा. पुढं प्रश्न नंबर नऊ, खालील शब्द वर्णानुक्रमे लावले तर क्रमांक दोन ला कोणता शब्द येईल? मी मागं असाच एक प्रश्न आला होता मागच्या इंग्रजीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये, मी त्यावेळेस तुम्हाला म्हणलं होतं वर्णानुक्रमे विचारल्यावरती आपल्याला इथं पहिलं पहिल्या शब्दावरती लक्ष द्यायचंय. काही काही वेळेस असं होतंय की पहिले सगळेच शब्द सारखे असतात, पण आता सध्या तरी आपल्याला अजून असा काही प्रश्न आलेला नाहीये की सगळेच पहिले शब्द सारखे आहेत. मग आपण पहिला शब्द बघायचा. ए बी सी डी नुसार आपल्याला वर्णानुक्रमे म्हणजे काय, ए बी सी डी नुसार आपल्याला त्याचा क्रम लावायचा आहे. तर पहिला पर्याय आहे क्राय, नंतर गर्ल, नंतर डॉल आणि नंतर ॲपल्स. आपल्याला पर क्रमांक दोन क्रमांकाचा शब्द शोधायचा आहे. मग ए बी सी डी नुसार पहिला शब्द काय येणार आहे? ॲपल. ॲपल हा एक नंबरला येणार आहे. दोन नंबरला इथं बी नाहीये, बी नसल्यामुळे आपण सी घेऊया. सी इथं दोन नंबरला येतंय. सी नंतर डी, डी हे तीन नंबरला येतंय. डी नंतर ई नाहीये, एफ नाहीये आणि जी हे चार नंबरला येतंय. आपल्याला त्यांनी विचारलेलं आहे दोन क्रमांक दो, दोनचा शब्द त्यांनी विचारलेला आहे. तर इथं क्रमांक दोनचा शब्द आहे क्राय, म्हणजे पर्याय क्रमांक एक इथं बरोबर आहे. पुढे बघा प्रश्न क्रमांक दहा, खाली दिलेल्या शब्दाच खाली दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. म्हणजे तुम्हाला विरुद्ध अर्थाचा शब्द शोधायचा आहे. खाली त्यांनी जो शब्द दिलाय तो पहिल्यांदा आपण वाचूया. त्यांनी शब्द दिलेला आहे क्लीन. क्लीनसाठी विरुद्धार्थी शब्द काय आहे? क्लॉथ. क्लॉथ म्हणजे काय? कापड. क्लीन म्हणजे काय? क्लीन म्हणजे काय हे आपल्याला आधी पाहिलं पाहिजे. क्लीन म्हणजे स्वच्छ. स्वच्छचा विरुद्धार्थी काय आहे? अस्वच्छ. म्हणजे आपल्याला अस्वच्छ हा शब्द पाहायचा आहे. क्लॉथ नाही पर्याय येऊ शकत. त्यानंतर दोन नंबर आहे डर्टी. डर्टी म्हणजे अस्वच्छ. पर्याय क्रमांक खरं तर दोनच येतो इथं, पण आपण तिसराही पर्याय पाहूया. डोअर आलाय, डोअर म्हणजे दरवाजा, आणि इथं चार नंबर आलाय क्लिअर. त्याच्यामुळं इथं आपल्याला स्वच्छला अस्वच्छ, डर्टी म्हणजे अस्वच्छ, क्लीन डर्टी, त्यामुळं दोन नंबरचा पर्याय इथं बरोबर आहे. प्रश्न नंबर अकरा, अर्थपूर्ण शब्द होण्यासाठी रिकाम्या चौकटीत कोणते अक्षर येईल? आपल्याला प्रत्येक शब्द इथं घेऊन बघायचा आहे, लावून बघायचा आहे आणि कुठला शब्द इथं बरोबर बसतोय, म्हणजे उभा शब्द आणि आडवा शब्द तयार होतोय तो आपण शब्द बघूया. आता पहिल्यांदा आपण ओ घेऊन बघूया, तर कॉट हा शब्द होतोय पण बॉट हा शब्द होत नाही. पर्याय क्रमांक दोन कॅट हा शब्द होतो, कॅट हा शब्द होतो आणि उभा सुद्धा धरलं तर बॅट सुद्धा शब्द होतो. म्हणजे आपण इथं ए पर्याय, दोन पर्याय निवडणार आहोत, ज्याचं उत्तर आहे ए, म्हणजे कॅट आणि बॅट आडवा आणि उभा जरी लावलं तरी सुद्धा इथं जुळतंय आणि दोन शब्द तयार होतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक बारा, खालील वाक्यामध्ये कोणते विरामचिन्ह देणे आवश्यक आहे? म्हणजे त्यांनी इथं प्रश्न दिलेला आहे, परंतु त्याला विरामचिन्ह दिलेलं नाहीये. कुठलं विरामचिन्ह दिलं पाहिजे असं त्यांनी विचारलेलं आहे. How beautiful is the train, म्हणजे ट्रेनकडे पाहून त्यांच्या तोंडातून निघालेले हे उद्गार आहेत. How beautiful is the train म्हणजे हे प्रश्नचिन्ह पण नाहीये, पूर्ण विराम पण नाहीये आणि इथं स्वल्प विराम पण नाहीये. इथं एक्सक्लेमेशन मार्क येते बघा. हे विरामचिन्ह इथं बरोबर आहे, त्यामुळं पर्याय क्रमांक दोन इथं बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा बघा, जसे गर्लचे अनेक वचनी गर्ल्स होतंय. बघा, इथं गर्ल आहे तर त्यांनी यस लावून तिथं गर्ल्स केलंय. एक मुलगी अनेक मुली. तसे बॉय दिलंय म्हणजे याचं सुद्धा आपल्याला अनेक वचन करायचंय, कारण त्यांनी एक मुलगी दिलंय आणि नंतर पुढे यस लावले म्हणजे अनेक वचनी केलंय. एक वचनचं अनेक वचन केलंय. तसंच आपल्याला सुद्धा एक वचनचं पुढे अनेक वचन शोधून पर्याय क्रमांक गोल करायचा आहे किंवा आपल्याला निवडायचा आहे. जसे गर्लचं गर्ल्स, तसे बॉयचं काय होतोय बघा बरं. बॉयज, बॉईज, बेबीज का बॉयज? बघा इथं काय दिलेलं आहे. तर इथं काही काही मुलांना वाटेल आता इथं मुलींचं गर्लचं असल्यामुळे गर्ल्स लावलंय म्हणून आपण पण येस लावायचं आहे, पण इथं हे यस लावायचं नाही. हे पर्याय क्रमांक एक अतिशय चुकीचं आहे. इथं पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे, कारण एक बॉय होतोय आणि अनेक हे बॉईज होतात. बॉईज लक्षात ठेवा. पर्याय आता प्रश्न क्रमांक चौदावा पाहणार आहोत. रिकाम्या वाक्यात योग्य प्रिपोजेशन शब्दयोगी अव्यय भरा. आता इथं जे आपल्याला दिलेत हे सगळे प्रिपोजेशन्सच आहेत बघा. Ram is coming on the school म्हणजे इथं from, on, in and over हे दिलेत. आपण याच्यामध्ये प्रत्येक प्रत्येक पर्याय घालून आपल्याला शब्द वाचायचा आहे आणि कुठला पर्याय जुळतो हे आपल्याला इथं पाहायचं आहे. Ram is coming from the school म्हणजे बघा राम शाळेतून आलेला आहे. Ram is coming on the school, on येत नाही. Ram is coming in the school हे पण येत नाही. Ram is coming over the school हे चौथा पर्याय सुद्धा येत नाही. म्हणजे पर्याय क्रमांक एक येतो बघा. Ram is coming from the school. इथं हे जुळतंय बघा प्रिपोजिशन, त्यामुळं आपण प्रत्येक प्रि प्रिपोजिशन्स इथं लावून बघितले पाहिजेत, म्हणजे इंग्रजीच्या दृष्टीनं ग्रॅमॅटिकली ज्या मिस्टेक्स होतात त्या आपल्याला टाळता येतील. आपण जेव्हा मराठीमध्ये असे पाहतो तेव्हा आपण पटकन जुळवू शकतो, कारण मराठी आपली बोलीभाषा असल्यामुळं. इंग्रजी जुळवण्यासाठी आपला त्या पद्धतीचा अभ्यास असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, पंधरावा प्रश्न. राधाला चाळीस गुण मिळाले या वाक्यातील संख्येसाठी काय वापराल? बघा, पर्याय क्रमांक आहे ट्वेंटी, फोर्टी, सिक्स्टी आणि एटी. बघा, ट्वेंटी म्हणजे किती रे? वीस. फोर्टी म्हणजे चाळीस, सिक्स्टी म्हणजे साठ आणि एटी म्हणजे ऐंशी. तर पर्याय क्रमांक, राधाला किती गुण मिळालेले? चाळीस गुण. मग याच्यापैकी फोर्टी कुठलं आहे? हे बघा, दोन नंबरचा पर्याय इथं बरोबर आहे. पुढं प्रश्न क्रमांक सोळा. शेतात काम करण्यासाठी उपयोगी पडणारा प्राणी कोणता? बघा, पॅरोट. पॅरोट हा पक्षी आहे, प्राणी नाहीये, त्यामुळे हा पर्याय येऊ शकत नाही आणि हा शेतकऱ्याच्या उपयोगाचा पण नाही. त्यानंतर काऊ. काऊ हा प्राणी आहे, पण आपण शेतामध्ये तिचा वापर करत नाही. काऊ म्हणजे गाय, गाईचा आपण शेतात वापर करत नाही. ऑक्स. ऑक्स म्हणजे बैल, बैलाचा आपण शेतामध्ये वापर करतो, त्यामुळं पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. तरी आपण चार पर्याय वाचूया. हॉर्स. हॉर्स पण आपण शेतीच्या कामासाठी वापरत नाही, त्यामुळे तो सुद्धा पर्याय इथं चुकीचा आहे. पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. ऑक्स, ऑक्स म्हणजे बैल. त्यानंतर पुढं पाहूया प्रश्न क्रमांक सतरा. बघा, खालीलपैकी कोणते वाद्य नाही? आता तुम्हाला चार इथं पर्याय दिलेले आहेत, कोणतं वाद्य नाहीये ते सांगायचं. इथं ड्रम, ड्रम हे एक वाद्य आहे. पियानो हे पण एक वाद्य आहे जे बोटाने वाजवतात. फ्लूट, फ्लूट म्हणजे बासरी, हे सुद्धा एक वाक्य वाद्य आहे. चेअर, चेअर म्हणजे खुर्ची, खुर्ची हे एक वाद्य नाही, त्यामुळं पर्याय क्रमांक चार इथं बरोबर आहे. पुढं बघा, पुढं प्रश्न नंबर अठरा आणि वीस म्हणजे तीन प्रश्नांसाठी हा पुढची पुढची जाहिरात दिलेली आहे. याच्यावर याच्याशी संबंधित म्हणजे पुढच्या जाहिरातीशी संबंधित तीन प्रश्न असल्यामुळे ही जाहिरात अगदी आपल्याला डोळ्यात तेल घालून वाचली पाहिजे, कारण की तीन प्रश्न म्हणजे किती? सहा मार्क्स, आणि सहा मार्क्स आपल्या हातातले आहेत, कारण की आपल्याला फक्त ही जाहिरात वाचूनच आपल्याला ते प्रश्न सोडवता येणार आहेत. पुढे बघा, पुढील जाहिरात वाच वाचा, त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे द्या. Book fair, visit the book fair between two October and twenty October. Don't miss the chance. बघा, बुक फेअर आहे ते कुठून कुठपर्यंत आहे? Between two October to twenty October, दोन ऑक्टोबरपासून ते वीस ऑक्टोबरपर्यंत आहे. Ten percent off on all books, म्हणजे दहा टक्के सूट आहे आपल्याला त्या पुस्तकांवरती. बुक्स इन ट्वेंटी लँग्वेजेस, ती प्रत्येक पुस्तकं ही जी आहेत ती वीस आपल्याला भाषेमध्ये वीस भाषेमध्ये उपलब्ध आहेत. Dictionary, encyclopedia, C Ds and videos हे सुद्धा तिथं उपयोगी पडणारं साहित्य बुक स्टॉलवरती आपल्याला भेटणार आहे किंवा ते बुक फेअर आहे तिथं आपल्याला हे सगळं साहित्य भेटणार आहे. वेन्यू, वेन्यू म्हणजे स्थळ कुठलं आहे बघा, म्युनिसिपल ग्राउंड तळेगाव. स्थळ, वेन्यू म्हणजे स्थळ कुठलं आहे? म्युन्सि म्युनिसिपल ग्राउंड तळेगाव. टाइम किती आहे बघा, nine morning to ten evening. सकाळी दहाला चालू होणार आहे ते संध्याकाळी सकाळी नऊला चालू होणार आहे ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत हा स्टॉल चालू राहणार आहे किंवा हे प्रदर्शन चालू राहणार आहे. तर या या जाहिरातीवर आधारित खाली हे अठरा, एकोणीस आणि वीस हे प्रश्न तुम्हाला दिसत आहेत. आपण पहिला प्रश्न वाचूया, म्हणजे अठराव्या क्रमांकाचा प्रश्न वाचूया की जाहिरात कशाशी संबंधित आहे? तर जाहिरात ही लायब्ररीशी संबंधित आहे का, बुक फेअर, विलेज फेअर का एक्झिबिशन, नेमकं काय आहे? तर आपल्याला सुरुवातीलाच एक या जाहिरातीमध्ये दिलेलं आहे की काय आहे हे बुक फेअर, बुक फेअर आहे. तर आपल्याला इथं बुक फेअर या पर्यायावर काय करायचं आहे, बरोबर अशी खूण करायची आहे, कारण हे काय आहे, बुक फेअर आहे. त्यानंतर जाहिरातीमधील बुक फेअरचा कालावधी काय आहे? तर बघा आपल्याला कालावधी किती सांगितलेला आहे, बिटवीन, हा कालावधी बघा मी खूण केलेली इथं between two October to twenty October. आता पर्यायामध्ये शोधा, पहिल्यांदा त्यांनी twenty October to twenty five October दिले, त्यामुळे ते नाही, आपल्याला two October to twenty October शोधायचं. इथं twenty October to thirty October हे पण पर्याय नाहीये. इथं बघा तीन नंबरचा पर्याय two October to twenty October म्हणजे बरोबर आहे, हा पर्याय क्रमांक तीन इथं बरोबर आहे. टू ऑक्टोबरपासनं ते ट्वेंटी ऑक्टोबर पर्यंत आहे, या दरम्यान आहे. इथं two October to thirty October आहे, त्यामुळे हा पर्याय येऊ शकत नाही, कारण शेवटची इथं वीस तारीख आहे आणि इथं तीस तारीख दिली आहे, त्यामुळं हा चार नंबरचा पर्याय येऊ शकत नाही. त्यानंतर बघा वीस नंबरचा प्रश्न, बुक फेअरचे ठिकाण कोणते आहे? तर बुक फेअरचं ठिकाण कोणतं आहे बघा. पहिला पर्याय आहे तासगाव, दुसरा पर्याय ठाणे, तिसरा पर्याय मुंबई आणि चौथा पर्याय आहे तळेगाव. तर आपल्याला इथं दिसतंय बघा ठिकाण वेन्यू. वेन्यू मी तुम्हाला स्थळ सांगितलं होतं, कुठलं आहे स्थळ? तर तळेगाव हे आपल्याला इथं दिसत आहे, म्हणजे पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. पुढं प्रश्न क्रमांक एकवीस, खालीलपैकी कोणते संक्षिप्त रूप बरोबर आहे? बघा, आपल्याला कशाचं बघायचंय संक्षिप्त रूप हे आधी पहा. आर नॉटचं, आर नॉटचं संक्षिप्त रूप बघायचंय. तर हे एक नंबरचं अगदी चुकीचं आहे, दोन नंबरचं बरोबर आहे आरंट, आर नॉटचं आरंट हे बरोबर पर्याय आहे बघा. तिसरा आहे आर not, म्हणजे आर नॉटचं आर नॉटच संक्षिप्त रूप असू शकत नाही आणि हे सुद्धा चुकीचं आहे. आर आरंट आहे पण पुढं काय आलेलं आहे? ओ आलेला आहे, त्यामुळे हे सुद्धा चार नंबर सुद्धा चुकीचं आहे. इथं दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे, आर नॉटचं आरंट हेच संक्षिप्त रूप इथं बरोबर आहे. पुढे प्रश्न क्रमांक बावीस, Where does the lion live? सिंह कोठे राहतो? तर पहिला पर्याय आहे केव. केव म्हणजे काय? तर सिंह हा गुहेत राहतो. दोन नंबरचा पर्याय आहे काउशेड, म्हणजे गाईच्या गोठ्यात राहतो का? नाही, अजिबात काउशेडमध्ये राहत नाही. होल, बिळात राहतो का? नाही. चार नंबरचा पर्याय स्टेबल, म्हणजे तबेल्यात राहतो का? नाही. तर सिंह हा गुहेत राहतो, केव इथं बरोबर आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, We wear bracelet on our dash dash. आपण ब्रासलेट कुठे घालतो? आता सगळ्यांना माहीत असणारे ब्रासलेट, ब्रासलेट आपण हे हातामध्ये नाही तर आपण मनगटात घालतो. बघा इथं पर्याय वाचूया, wrist, waist, hand and leg. काही मुलं हँड म्हणून लिहितील, हातात आपण ब्रासलेट घालतो. खरं तर आपण ब्रासलेट हे आपल्या मनगटात घालतो. व्रिस्ट, व्रिस्ट म्हणजे मनगट, व्रिस्ट हा पहिला पर्याय बरोबर आहे, आपण मनगटात घालतो. वेस्ट, वेस्ट म्हणजे कंबर, हँड, हँड म्हणजे हात आणि लेग म्हणजे पाय. तर आपण ब्रासलेट हे आपल्या मनगटात घालतो. प्रश्न क्रमांक चोवीस, The female of the bull is called. बैलाच्या मादीला काय म्हणतात? तर बघा बैलाच्या मादीला काय म्हणतात, हे बैल दिलाय बघा, बैलाच्या मादीला काय म्हणतात? तर बैलाच्या मादीला पहिला पर्याय आहे बिच, खरं तर बिच हे डॉगच्या मादीला म्हणलं जाते. त्यानंतर काऊ, इथं काऊ हा पर्याय बरोबर आहे. बैल आणि त्याची मादी कोण असते? गाय असते. इथं नॅनी दिलंय आणि इथं डो दिलंय. खरं तर डिअर हरणाची मादी डो आहे, नॅनी येत नाही. त्यामुळं बुलची मादी कोण असणार आहे? काऊ. हा दोन नंबरचा पर्याय इथं बरोबर आहे. पुढे बघा, प्रश्न क्रमांक पंचवीस. How we how is write fifteenth in word, म्हणजे पंधरावा ही संख्या क्रमवार संख्येत कशी लिहावी? बघा, इथं फिफ्टीन्थ हे बरोबर आहे, इथं फिफ्टीनच आलंय फक्त, म्हणजे फक्त पंधरा आलंय. आपल्याला पंधरावा लिहायचंय, म्हणजे फिफ्टीन्थ टी एच पाहिजे आपल्याला. इथं नुसतं फाईव्ह आलंय, इथं वन आणि फाईव्ह आलंय, त्याच्यामुळे इथं पर्याय क्रमांक एक हा बरोबर आहे. चला, आपली सगळी प्रश्नपत्रिका समजावून मी दिलेली आहे, त्यानुसार आपल्याला किती मार्क पडले आहेत ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तो सुद्धा यूट्यूबवर कमेंट करून सांगा. धन्यवाद.